श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही दररोज देवाची पूजा नियमितपणे करा किंवा करू नका, पण ही एक सवय नक्की स्वतःला लावा. त्यामुळे तुमचं नशीबही पलटू शकतं. या सवयी म्हणजे केवळ देवांचं लक्ष वेधून घेत नाही, तर तुमचं भाग्य बदलू शकतं. काही सवयी ही दिसायला साध्या असतात, पण त्यामागे गूढ गुपित रहस्य दडलेलं असतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी होवो म्हणून स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करा. प्रत्येक व्यक्तीला ही दैवी अनुभूती मिळायलाच हवी. सकाळी उठल्यावर पहिला दृष्टिक्षेप आपल्या हातावर टाका आणि मनातल्या मनात कराग्रे वसते लक्ष्मी असं म्हणा. हा क्षण म्हणजे दिवसभराच्या कर्माचं दैवी आरंभबिंदू. हात पाहणं म्हणजे स्वतःच्या सामर्थ्याचं दर्शन आणि लक्ष्मीचं स्मरण म्हणजे दिनदर्शिकेवर साक्षात शुभ शक्तीचं स्वाक्षरी करणं. भूक लागली नसेल तरी रोज एक वेळ फक्त पाण्याच्या घोटावर देवाचं स्मरण करा. हे केवळ उपवास नव्हे, तर चेतनेला अन्न देणं. पाणी स्मरण म्हणजे दैवी ऊर्जा. घरात एक छोटं झाड लावावं. तुळस, मोगरा किंवा अपराजिता यांच्यात फक्त ऑक्सिजन नसतं, तर देवतेचं वास्तव्य असतं. रोज त्याला पाणी घाला, म्हणजे रोज देवांशी संवाद होईल. दररोज एक चिमूटभर गूळ, पिठी साखर दाराच्या बाहेर साखर मांडवावर टाका. हे मुंग्यांना अर्पण केलं जातं आणि मुंग्या त्या यमाच्या दूतापासून संरक्षण करणाऱ्या देवीचा प्रतीक असतात. सकाळी आंघोळीनंतर देवासमोर उभं राहून स्वतःचा हात हृदयावर ठेवून धन्य आहे हा जन्म असा म्हणा आणि अशी घोषणा करा. ब्रह्मांडात कंपन निर्माण होतात, तुमचं जीवन सकारात्मकतेनं भरतं. दर आठवड्याला एक वेळ अशी ठेवा जिथे कुणालाही काहीही न सांगता एखादं गुप्त दान करा. गुप्त दान म्हणजे अहंकार विरहित दान. घरात, देवळात किंवा पूजास्थळी एक पाण्याचं तांबं कायम ठेवावं आणि ते दररोज बदलावं. हे पाणी फक्त पवित्र नाही, तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं उपाय बनतं. रोज झोपण्याआधी उजव्या हाताच्या अंगठ्याने कपाळावर हलकं स्पर्श करा आणि शुभ रात्री नारायण असं म्हणा. हे केवळ शुभेच्छा शुभेच्छा नाही, तर तुमच्या मेंदूला दिवसभराचा भार उतरवून देतात आणि देवी स्वप्नांना आमंत्रण देतात. तुमचं घर नेहमी सुगंधित ठेवा. रोज एक वेगळा सुगंध वापरावा. दररोज वेगवेगळ्या गंधामुळे मनाला नवीन अनुभूती मिळते. गंध हे देवतेचं आवडतं माध्यम असतं. शक्यतो संध्याकाळी अन्न शिजवत असताना गीतेचं एक श्लोक ऐका किंवा म्हणा. अन्नामध्ये त्या क्षणी ऊर्जा स्थिर होते. श्लोकामुळे ते अन्न प्रसाद बनतं. मुख्य दरवाजाला मिठाच्या पाण्याने पोछा लावा. मीठ हे नकारात्मक शोषून घेणारं शक्ती केंद्र आहे. दरवाजातून फक्त पाहुणेच नव्हे, तर ऊर्जा देखील प्रवेश करतात. रात्री झोपण्याआधी आत्मपरीक्षण करावं. मी आज काय चांगलं केलं? हा क्षण म्हणजे अंतर आत्म्याशी देवासारखा संवाद, विवेकाला जागृत करणारा दिव्य आरसा. आंघोळीनंतर सौंदर्य प्रसाधनाऐवजी प्रथम चंदन कपाळावर लावा. चंदनाचा गंध म्हणजे देवी जागरूकतेची साक्ष. कपाळावर लावल्यानं तिसऱ्या डोळ्याचा स्पंदनशील दरवाजाही उघडतो. दर शुक्रवारी सकाळी पांढऱ्या फुलांचा एक गजरा देवीच्या नावाने मंदिरात दान करावं. हे केवळ स्त्री तत्वाचं पूजन नाही, तर धन, समृद्धी आणि सौंदर्य यांचं गुप्त दरवाजा उघडण्याचं मंत्र आहे. देवी हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. तिचं पूजन म्हणजे भरभराटीचं आमंत्रण. झोपण्याआधी पायाजवळ छोटा तांब्या ठेवावा आणि त्यात एक तुळशीचं पान ठेवावं. ही कृती रक्षणासाठी असते. रात्रभर तुमच्यावर दैवी संरक्षण राहावं यासाठी तुळशी आणि पाणी एकत्र ठेवणं हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. ह्या सवयी तुमच्या मनात कधी ना कधी हलकं पाऊस पडलेला असेल, एक गूढ शांती पसरलेली असेल, हेच देवांचं संकेत असतो. या सवयी म्हणजे फक्त क्रिया नाहीत, त्या दैनंदिन जीवनात देवतेचं अस्वि अस्तित्व जागृत करणारे मंत्र आहेत. प्रत्येक सवयीमागे एक दैवी रहस्य आहे आणि तुम्ही जेव्हा त्या सवयी जीवनात रुजवता, तेव्हा देवाला तुम्हाला पाहणं भागच पडतं. तेव्हा आजपासून ह्या सवयी नक्की करा.
त्यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा भेटेल आणि तुमचं आयुष्यही बदलून जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.